देवी.
सकाळचंच वांगण, सकाळचंच कारलं, सकाळचंच भातन.
ना नाही आता काय टिकणार आहे तुम्ही.
काय ग बसा.
ना नाही आता काय काय टिकताय हो तुम्ही.
त्यातल्या निम्म शेंगदाणं कुठे गेलं त्याच्यातलं?
हा?
निम्म्याच्या वरच गेलं शेंगदाणं मग.
ते नीचे.
अर
ही खाऊन टाका, लय राहिली.
पिकनिकला चाललाय, कुठं चाललाय?
इसी बात पे तालियां हो जाए.
Good morning, welcome to my new blog. आज पप्पा करायला आलेत मदत.
नाही बाबा, कोण जमलं बा, सुख केलं.
जमलं ना तिला, जमलं नाही तिला,
तुला जमलं नाही?
मला 17 काम आहे ते इथं, किती आठ.
जमलं नाही असं सरळ सांगितलं तर काय बिघडते का?
काय जमलं?
काय पण हा ही वडी जमली नाही तिला.
मला
वडी जमली नाही व्हय, अशी करायची.
हा असं आहे ते. पण तिला कमीपणा त्यांना घे सवय नाही ना कधी. जमलं नाही तर नाही बाबा जमलं एखाद्या वेळा.
रुको रुको.
सबर करो, सबर करो, नाही तर नाही म्हणायचं बाबा, नाही बाबा.
चला, पॉईंट तर आहेच, नाही तर नाहीच म्हणायचं.
हा असं आहे
मला सांडस दे, हे पाणी घेतो.
ते. इकडे
ओके बस, चला आंघोळी करू आणि मग तुम्हाला भेटतो.
कपडे
सांडशी
साहेबांची इथं आजमारम झालेला आहे. अरे बापरे, झोप झोप झोप, तू तू झोप झोप. सनी रागात बघत असते मम्मा म्हणून सध्या बघल तेव्हा रागात असतो का? देऊ का सान, देऊ का, देऊ का, देऊ.
मेरे को तो ऐसा धक धक हो रहा है.
मी पकडलं, मी पकडलं, मी पकडलं. चला आंघोळ करून मग भेटतो.
देवी.
सकाळचंच वांगण, सकाळचंच कारलं, सकाळचंच भातन.
ना नाही आता काय टिकणार आहे तुम्ही.
काय ग बसा.
ना नाही आता काय काय टिकताय हो तुम्ही.
त्यातल्या निम्म शेंगदाणं कुठे गेलं त्याच्यातलं?
हा?
निम्म्याच्या वरच गेलं शेंगदाणं मग.
ते नीचे.
अर
ही खाऊन टाका, लय राहिली.
पिकनिकला चाललाय, कुठं चाललाय
संध्याकाळी
रोजच्या सारखंच.
मग?
संध्याकाळी आज आहे ना काहीतरी. संध्याकाळी आज काय विशेष आहे का? स्पेशल काय
स्पेशल काय म्हणते?
संध्याकाळी? काय का
ए कॅलेंडर काढून ठेवा आठवड्याचं, म्हणजे मला करता येतंय. म्हणजे मला त्याचं अचानक माझ्या उपवासाला मारा गोळी, माझं काही नसतंय उपवास.
नव आज नाही.
मी म्हणजे उपवास म्हणजे माझा उपवासच असतो.
आमचं काय नाही ग, आमचं सोडून दे. आमचं कसं उद्याचं वेगळं आहे, पण आज रविवार तुझा उपवास आहे.
काय काय बाहेर निघून येणार आहे का?
सांगा अनुया काय त्याला.
बर,
आज हे घेऊन या म्हणते बाहेर ना. बस चला मग मजा.
तुमच्या पुरतं घेऊन या. मला चपाती भात भाजी भात
बर, हे अर्धानपणा आहे, हे सरळ मार्गाला नाही.
अर्धानपणा, मम्मीचा अर्धानपणा म्हणते.
असं तुम्हाला दिसतंय का?
मग काय, मिस्त्री सोडून टाक बस.
म्हणजे असं तुम्हाला लोकांना दिसतंय का? सबस्क्राईब करा बाबा, सबस्क्राईब करा.
You very chalak bro. बहुत चालाक.
पात्र केलेले आहेत. आता माझं काम आहे गाडी पुसू. आता सध्या झाडू मारायला आधी पुसायची आहे, भरपूर काम आहे. पहिले गाडी पुसू मस्तपैकी.
चलो पटकन पुसू, चकचकीत करू. चकचकीत आहे पण एक हात मारलेला बरा. चला चला जीवया. तोंड बघू शकता कसं झालं आणि केस तर बघू शकता कसे झाले. आता शाबूची खिचडे
सकाळ पिटला.
पिठलंय, पिठलं सुक्कं पिठलं आणि चपाती. मग भेटू. साहेब पसरल्यात आणि इकडे गपचूप चहा चालू आहे. गपचूप बोलवायचं होतं चहा प्यायला.
आता तुला बेड सोडू वाट नका होतं तर मग काय करू?
ऊन लागते का?
तुमच्या लोकांचं होय लागतंय ऊन.
ऊन लागत असेल टोपी घाला जवळ आत,
होय लेखाने टोपी आणली आहे.
वरनं उघडत दिसते.
पाणी का मडकीत ना गळतंय.
चला लाईट तर आलेलं आहे, जरा डेमच करते पण पटकन मोटर सुरू करून येऊ. मॅडमचं चाललं शेंगा सोलायचं, पटकन जाऊ आणि चटकन येऊ. चला तर काय सकाळी पण आलतो, सकाळी काय मोटर चालू झाली नाही डीम लाईट असल्यामुळं. आणि आता विहिरीपाशी आलेलो आहे, बघू शकता आता मोटर सुरू झालेलं आहे. आणि इथं चिमण्यांचं किलबिलाट सुरू आहे. वा घरटं कसं बांधले बघितलं का झाडावर, मस्तच इंजिनियर कसली घरटे बांधतात बघितलं का. पाणी तर गच्च झालेलं आहे तुडुंब. चला जाऊया. विहिरीत पोहण्याचा आनंदच वेगळा, पण एकटा पोहायला भीती वाटते लय. काय करायचं, लय भीती वाटते विहिरीत म्हणजे. तर इथं झाडं भरपूर होती, ती काढल्यामुळे टेन्शन नाही. तर पहिले इथं झाडं भरपूर होती, जरा विहीर मोठी केलेली. तुम्ही पहिला व्लॉग बघितला असेल तर बघा, आता तुम्हाला काय आला असेल. खतरनाक झाले आता, मोठीची मोठी लांबडी लचक झाल्या. चला जाऊया, टाकीत पाणी लावू, चटकन भरून घेऊ, नंतर परत मग काय पाणी नसते. चला मोटर सुरू झालेली आहे, बेस्ट. चला आता झालो आणि बघतो तर काय आहे बघा. कुछ ना कुछ
मोसंबी खातोयस का मोसंबी?
खा रही है, मौसम भी खा रही है. बघा
लाज वाटत ना थोडी.
काय दंगा लावलाय.
बघ की हो, 6 वाजले तर अजून बाहेर नाही म्हणलं ना. उतान टांगडं करून पडलाय आपला निवांत. हा हाय का नाही काय त्याला? हाय काय हाय का नाही?
हा हा हा
6 वाजले तरी बाहेर लोक.
मस्त झोप लागली ना, मस्त. Thank you. हा गुड मॉर्निंग, गुड मॉर्निंग झाली. अगं बापले, Good morning या.
हा गुड मॉर्निंग काढल, good morning. बरं बाय चल चल चल, तू बाहेर आण, तू बाहेर आण म्हणजे येतोय.
अरे बापले <laughs> चालले माझे पिल्ले.
गप धरू नको, झोपत आहे तो धरू नको, मरू तिकडं.
कोंग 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 कुकुर कोको कोको कोको.
राग येतो त्यांना माहित नाही होय.
किती म्हणावलं आता.
तू ये बाहेर मग येतोय. लाईट करा.
डोळं कसं केलं पाहिजे माकडाला एवढा राग आलाय बाबा. डोळं मोठेच्या मोठे टपरे टपऱ्या करून बसलाय, झोपलाय, पसरलाय नुसता काळा टाकण्या, नुसता टाकणी असतो, टाकण्या, काळा टाकण्या. पडशील खाली, तोंड खाली सोडलायस. अरे बाप, चला जाओ. एडिटिंग चालू आहे थोडी, कशाची तर रील्स व्हिडिओची एडिटिंग चालू आहे. जर कुणाला रील्स व्हिडिओ माझे बघायचे असेल तर इंस्टाग्रामवर जाऊन प्रवीण चव्हाण व्लॉगवर सर्च करा आणि तुम्हाला तिथं माझं अकाउंटवर रील्स दिसतील. जर आवडलं तर लाईक करा, शेअर करा आणि फॉलोही करा. फॉलो करायला विसरू नका इंस्टाग्राम अकाउंटवर pravin chavan vlog. Pravin Chavan art पण आहे. जर कोणाला स्केच काढायचं असेल तर त्यांनी ऑर्डर देऊ शकता. इंस्टाग्राम जाऊन प्रवीण चव्हाण आर्ट्स नावाचं माझं चॅनल अकाउंट आहे, त्यावर जाऊन तुम्ही बघू शकता आणि मग ऑर्डर देऊ शकता. तर चला एडिटिंग करू, मग तुम्हाला भेटतो. माझी बंगिंग कुठं गेली? कुठं आहे बंगिंग? बंगुंग कुठं आहेस तू? किती झोपतीस? आ नुसती शेपूट हलवी बंगिंग. हे का टकिया नुसतं टकिया झोपते नुसते. आता नुसते फिराची ओढ लागले, फिराची. आ किती झोपायचे माणसांनी. शेपूट पांडली माझी. आ जा बाहेर जा, थोडा वेळ बस आणि मग जाऊ. 6 वाजल्या तासान जायचं आता. किती ऐकलं गुणाचं, एवढं ऐकतं माझं, विशेषच आहे. इतनी खुशी, इतनी खुशी मुझे आज तक. नेहमीप्रमाणे सुट्टीच्या दिवशी इस्त्री चालू आहे पप्पांच्या ड्रेसची. एक दोन ड्रेस आहेत, दोन पॅन्ट. तर बघू करू, मग तुम्हाला भेटू. ये मस्तपैकी ड्रेसची इस्त्री झालेली आहे. तर चला पटकन जाऊ. अंधार पडतच झालेला आहे, बगऱ्याला फिरू, मग तुम्हाला भेटू. पटपट हे सगळं पॅक करू. <laughs> कसं कळतं मी इथं आल्याला? तुला कसं कळतं? हा कसं कळतं? अगं म्हणलो कसं कळतं तुला? जायचं? चला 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 चला. इथं आलेलं कसं कळतं काय माहीत काळूला. चलो चलो चलो, पाणी पितो मग जाऊया. चला. हे आमच्या मॅडम. ओ ओ तुझ्या मारे तुझ्या इकडे एक ओ हे इकडं चल, फिर माग.
नाही परत न जाणार पण बघणार बघणार.
चला घरी चाललोय आता वापस. गपचूप बसायचे शांत.
का झालं का झालं का झालं का झालं काय झाले रे?
झालं, पाच पिचका झाला.
बरं झालं.
असं असते. चला मम्मीचं काय चाललंय? लय दणका उठवलाय मम्मी.
जरा उठलं काय नाही झाले, काय करायला लागल्या?
मिरच्या बाजूला काय नायलॉन स्पेशल नायलॉन चाललंय तिथं, त्यामुळे दणका उठलाय ना.
सकाळी होत ना, उरकत नाही डब्याला.
दणका उठलाय पण
दणकऱ्याच्या भाजीचा.
भाजीचा. ए चला जे
काय चला. हा
ते वास आला ना एकदम बाक्का
कसला
भाजीचा.
मग भाजी वाईट आहे, चिरगळाची भाजी.
चिगळ्याची मला चिगळा कोणी तर आता
काय
काय दिसला अंधारात, बघितलं नुसते नावाला. पाणी त्यात आहे की पेच आहे, आता मी घेतलंय.
हे कसलं आहे पाणी? हा, एकच कसं काय घेतलं?
मला वाटलं एक तांबे घेतला असेल भरून कोणीतरी. चला जी आज आहे बघू शकता चिगळ्याची भाजी आहे, चपाती आहे, कालवण, चपाती, भाकरी, भात. सुरू करूया. चला ब्लॉगला इथं संपूया. जर तुम्हाला ब्लॉग जर आवडला असेल तर जरूर लाईक करा, चॅनल नवीन असेल तर सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. तब तले बाय.